नमस्कार मंडळी, मी स्वागत करते, मी रंजना स्वागत करते तुमचे krishnakana या चॅनलमध्ये. जर तुम्ही पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक और नक्की शेअर करा. बिग बॉस मराठी 5मध्ये कॅप्टन्सीचा टास्क रंगला आहे. तुम्हाला काय वाटतं, कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये कोण कॅप्टन झालं असेल? सर्वांना आनंदाची बातमी आहे. बिग बॉसमध्ये जो कॅप्टन्सीचा टास्क सुरू होता त्यामध्ये सूरज चव्हाण याने बाजी मारलेली आहे. सूरज चव्हाण ठरले आहे या आठवड्याचे कॅप्टन. तुम्हाला सूरज चव्हाण कॅप्टन झाल्याबद्दल कसे वाटते?